आता आपण इथे पोहोचलेलो आहोतच. अरे धुरळा व्हायच्या आधीच मित्रांनो इथे धुरळा बघायला मिळतोय. बैलांची मित्रांनो उंची बघा एक एक जबरदस्त. हा, आणि ही गाडी ह्या ठिकाणी मित्रांनो पुढे बैल बांधले जातात.
गाडी पळते, सुंदर गाडी असते. ड्रायव्हर 32 राळकर.
आणि हे बघा बघू शकता वरती 3 आणि खाली 1चा अर्थ असा आहे की तिसऱ्या गटामध्ये 1 नंबर आले मित्रांनो या जोडीचा. हे बघा बघू शकता. आणि हे बैल आहेत पिंपळीचे आणि हे जे आहेत ना हे मालक आहेत मित्रांनो या बैलांचे. आणि मित्रांनो कसं आहे ना, कोकणातलं एक नंबरचं ग्राउंड आहे मित्रांनो बैलगाडा शर्यतचं. आणि आपण आतापर्यंत नुसतं बैलगाडा शर्यत व्हिडिओमध्ये बघत आलो होतो मित्रांनो, पण आता तर प्रत्यक्षात बघतोय ना, जबरदस्त वाटतंय. नमस्कार मित्रांनो, मी Vinayak Bait तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो कसं आहे ना, आज चाललो आहे बैलगाडा शर्यत बघायला. मित्रांनो माझी तर पहिली वेळ आहे, मी तर अजूनपर्यंत व्हिडिओ तर लांब पण अजून स्पर्धा पण नाही बघितली मित्रांनो. तर आज आपण सर्व काय अनुभव घेणार आहे त्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो नाद काय म्हणतात ना, नाद तो आज तुम्हाला पाहायला मिळणार आहे. चला, आणि कुठे आलोय, या स्पर्धा कुठे आहेत, सर्व काय तुम्हाला मित्रांनो आता या व्हिडिओमध्ये मी सांगतो. तर आधी सर्वात प्रथम आपण तिथे पोहोचूया. मित्रांनो आता आपण इथे पोहोचलेलो आहोतच. अरे धुरळा व्हायच्या आधीच मित्रांनो इथे धुरळा बघायला मिळतोय जबरदस्त. आणि मित्रांनो कसं आहे ना, कोकणातलं एक नंबरचं ग्राउंड आहे मित्रांनो बैलगाडा शर्यतचं. आणि ॲक्च्युली हे माझ्यामध्ये क्रिकेटचं ग्राउंड आहे, कारण आम्ही इथे क्रिकेट देखील खेळलेलो होतो मागच्या वेळेला. आणि गर्दी बघा, बाबा बाबा बाबा, एक नंबर माहोल मित्रांनो, माहोल म्हणजे ह्या स्पर्धा ना तुम्हाला कोल्हापूर, सांगली ह्या साईडला मित्रांनो भयानक बघायला मिळतील, पण कोकणात देखील मित्रांनो आता तेवढाच माहोल या बैलगाडा शर्यतीने मित्रांनो केलेला आहे. आणि नाद खुळा आहे मित्रांनो सर खरोखर. चला आता गाडी पार्क करतो मी इथे आणि आपण शर्यत बघूया. तर मित्रांनो आपण आता येऊन पोहोचलेलो आहोत त्या ठिकाणी. बघू शकता माझ्या पाठीमागे भयंकर मित्रांनो गर्दी आहे. बैलगाडा शर्यत आहे ना मित्रांनो कोकणामध्ये आता भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये मित्रांनो खेळली जाते. आणि भरपूर दिवसापासून माझं स्वप्न होतं की बैलगाडा शर्यत बघूया बघूया, पण फायनली मित्रांनो आज मी इथे आलेलो आहे. तर आता बघूया इथला माहोल कसा असणार आहे ते.
जशी गाडी पार केली तसा मित्रांनो पहिला राऊंड आपल्याला इथे येऊन बघायला मिळालेला आहे. काय चिंता म्हणजे माझ्यासोबत आहे चिंता, काय अनुभव आहे तुझा?
खतरनाक.
कसा ना मित्रांनो, जबरदस्त वाटते बघायला. कारण आपण आतापर्यंत नुसतं बैलगाडा शर्यत व्हिडिओमध्ये बघत आलो होतो मित्रांनो, पण आता तर प्रत्यक्षात बघतोय ना, जबरदस्त वाटतंय. वा, आता आपण तिकडे मित्रांनो पलीकडे जाऊया. म्हणजे आता तुम्ही बघितलात की ह्या साईडनं मित्रांनो त्यांनी बैल आहेत ना ते सोडलेले आहेत, म्हणजे इथून सुरुवात होती आणि तिकडे पुढे एंडिंग पॉईंट आहे. तर बघा तुम्हाला मी दाखवतोय ना, हे बघा सरळ तिकडे लांबपर्यंत बघताना तुम्ही, म्हणजे खूप मोठं मित्रांनो हे मैदान आहे. आणि कोकणातलं तसं बघायला गेलात ना मित्रांनो तर हे एक नंबरचं मैदान देखील मानलं जातं. हे बघा बघू शकता लांबच लांब अगदी मित्रांनो तिकडे माणसं आहेत आणि भयानक गर्दी आहे. आणि ह्याच्यानंतर थोड्या वेळाने मित्रांनो अजून तुम्हाला गर्दी या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर इकडे बघताना मित्रांनो माझ्या उजव्या हाताला तुम्ही बघू शकता ह्या अशा रॅलिंग लावलेल्या आहेत, जेणेकरून जे काय माणसं आहेत ती आतमध्ये जाऊ नये. कारण कसं ना मित्रांनो, जेव्हा बैलगाडी धावते त्यावेळेला तिचे स्पीड खूप जास्त असतो आणि बैल काय मित्रांनो थांबत नाही, मध्ये जर कोण आला तर मग काय खरं नाही. त्यामुळे मित्रांनो सेफ्टीसाठी त्यांनी ह्या अशा रॅलिंग लावलेल्या आहेत. आणि आता आपण पुढे पुढे चाललो आहे ना, त्यामुळे इकडे जत्रेचं स्वरूप मित्रांनो प्राप्त झालेलं आहे असं म्हणायला काय हरकत नाही अजिबात. तर चला आता पुढे पुढे बघूया. तर मित्रांनो बघू शकता माझ्यासमोरच हे आहे मित्रांनो स्टेज आहे आणि इकडे लाईव्ह प्रक्षेपण देखील चालू आहे मित्रांनो. म्हणजे कसं आहे ना, हे इथे वरती लाईव्ह प्रक्षेपण चालू आहे आणि बाजूलाच ह्या ठिकाणी TV आहे. म्हणजे कोणत्या बैलगाडीचा नंबर पाहिला आहे किंवा कसं आहे ना मित्रांनो, कधी कधी कसं होतं घासून बैलगाड्या धावतात, त्यामुळे सर्व काय ज्या गोष्टी आहेत ना मित्रांनो त्या या TVमध्ये म्हणजे या कॅमेऱ्यामध्ये आपल्याला प्रॉपर दिसून येतात. मग नंबर काढायला वगैरे ना एकदम सोपं पडतं, चिडाचिड होत नाही. तर असं काहीसं मित्रांनो इथे आपल्याला प्रक्षेपण पाहायला मिळतंय, जबरदस्त.
आठव्या मिनिटाला एकही गाडी खाली सोडली जाणार नाही. आणि ज्या इथं पाठीमागं राहणार ते पाठीमागं बैल भरायची, घरी जायचं.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता या ठिकाणी दुकानं देखील आहेत भरपूर. वा, सरबत म्हणू नका, काकडी, वडापाव, मग जत्रा कशी असते मित्रांनो त्या टाईपचाच अगदी माहोल झालेला आहे भयानक. आणि वरती पोस्टर बघा लावलेला आहे, asgani मैदान bailgada sharyat, जबरदस्त. आणि कसं आहे ना मित्रांनो, मगाशी ह्या ठिकाणाहून जे बैल झाले ना धावत ते आता ह्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. हे बघा, नंतर नंतर आपण बघू, शक्य झालं तर मित्रांनो मुलाखत देखील घेण्याचा प्रयत्न करू जे आपले बैलगाडा चालक असतात ना त्यांची. तर चला आता थोडंफार आजूबाजूचा मित्रांनो माहोल आहे ना तो आपण फिरूया. तर ह्या साईडला मित्रांनो बघू शकता हे जे सर्व जे बैल आहेत ना मित्रांनो त्या ठिकाणी सर्वप्रथम आणले जातात आणि मग त्याच्यानंतर जसं तिकडे कॉल दिला जाईल ना त्याप्रमाणे मग मित्रांनो तिकडे मैदानामध्ये नेले जातात. हे बघा बघताय ना. आणि ह्या साईडला सर्व जे बैल आहेत ना मित्रांनो ते सर्वचे सर्व आपले घाटी बैल आहेत, जबरदस्त. हे बघा तिकडे देखील त्याने असे बांधलेले आहेत बैल. हे बघा आता बघूया आपण कुठून कुठून मित्रांनो ह्या ठिकाणी आलेत ना स्पर्धेसाठी बैल, ते आता आपण बघू थोड्याच वेळामध्ये. हे बघा इकडे देखील बैल विश्रांती करतायत, जबरदस्त. आणि सर्व सर्व मित्रांनो हे घाटी बैल आहेत हा. माहोल मस्त झाला मित्रांनो, पावसाचं वातावरण आहे पण पाऊस काही येणार नाही, जबरदस्त.
दादा कुठून आलात तुम्ही? कोले खाजन chiplun काय? हे बघा मित्रांनो, बघू शकता इकडे पण बैलांची मित्रांनो उंची बघा एक एक जबरदस्त. हा, आणि ही गाडी ह्या ठिकाणी मित्रांनो पुढे बैल बांधले जातात.
हे बघा इकडे पण बघू शकता मित्रांनो, हे सर्व असे घाटी बैल आहेत. आणि सांगायला गेलो ना तर जवळच्या गावातूनच मित्रांनो जास्त करून स्पर्धेसाठी बैलगाड्या इथं आलेल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत.
तर मित्रांनो आता आपण बघितलं की ह्या ठिकाणी सर्व जे बैल आहेत ना त्या ठिकाणी असे बांधलेले होते. आता चला दुसरा राऊंड चालू झाला आहे, पुढे जाऊया आणि बैलगाडा शर्यत एन्जॉय करूया. आता तुम्ही बघू शकता तिकडे लांबवर तिकडे मित्रांनो तिकडून सुरुवात होईल. आणि आहे ना मित्रांनो आता घाटी बैलांचा गट पळतोय मित्रांनो, जबरदस्त आहेत, कारण 101 मित्रांनो बैल आहेत पळायला, त्यामुळे आता कोण जिंकेल काय सांगता येणार नाही. कारण इथे मित्रांनो मी बघतोय ना सर्वच बैल अगदी असे तगडे वाटत आहेत. तर आता बघू थोड्याच वेळामध्ये कसं आहे ना मित्रांनो, हा एंडिंग पॉईंट आहे. तर आता ज्यावेळेला बैल समोरून येतील त्यावेळेला आपल्याला समजेलच की काय रिझल्ट असणार आहे ते. तर आता बघूया. हे बघा स्पर्धा सुरू झालेली आहे मित्रांनो. आता एक नंबर एक नंबर पळायच्या हिशोबात थांबायला पाहिजे आपल्याला, गाड्या पुढे येतात. हे बघा. तर मित्रांनो आतापर्यंत तुम्ही 2 राऊंड बघितला असाल आणि हा आता होतोय ना तो मित्रांनो तिसरा राऊंड होतोय. समोर बघताना तुम्ही ते बघा चालू झालेली आहे मित्रांनो स्पर्धा. हे बघा जरा झूम करतो मी, बघा.
गाड्यांच्या मध्ये लढत चालू आहे, चार गाड्या पळताय. दुसरी बाद झाली, तीन सुंदर गाडी पळते, सुंदर गाडी असते. ड्रायव्हर बत्तीस शिराळकर.
तर मित्रांनो तुम्ही आता बघितलं असालच की 5 राऊंड आता आपल्या इथे झालेले आहेत घाटी बैलांचे. आणि हे बघा पाऊस यायला झालेली आहे सुरुवात, पाऊसच लागला यायला. अरे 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 हे बघा पाऊस आता मित्रांनो काय माहोल झाला आहे, संपूर्ण काळोख आला पाऊस. चला कुठेतरी जाऊया, चला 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 चला.
आत्ताच मित्रांनो पाऊस थांबलेला आहे, तुम्ही आता बघता आहातच. आणि हे बघा, आता हे जे तुम्ही दुकान बघताय ना, हे एक असं वेगळं पण दुकान मित्रांनो मला इथे पाहायला मिळालं आहे. वेगळं म्हणजे असं कसं आहे ना मित्रांनो, बैलगाडीसाठी ज्या ज्या गोष्टी लागतात ना त्या तुम्हाला इथे सर्वत्र पाहायला मिळतील. म्हणजे जसं की बैलांना गळ्यामध्ये घालतात ते, तसंच बैलगाडीचा जो मित्रांनो पाठचा जो गाडा असतो ना, ज्याला बैल बांधतात, त्या गाड्यासाठी लागणारं देखील मित्रांनो जे साहित्य आहे ना ते देखील इथे आपल्याला पाहायला मिळते. तसंच
तुम्ही आता बघितलं असेलच, नेमका पाऊस पडला आणि 5 गट खेळले घाटी बैलांची, तुम्ही बघितलं असेलच मित्रांनो. भयानक अशी स्पर्धा असते बैलगाडा स्पर्धा, जबरदस्त. आणि कसं आहे ना मित्रांनो, ही लोटामध्ये असलेली स्पर्धा asgani या ठिकाणी आता चालू आहे. आणि सांगायला गेलो ना मित्रांनो तर लोटे केसरी 2024 जिल्हास्तरीय स्पर्धा आहे मित्रांनो ही. आणि भयानक मित्रांनो, काय वाटतंय ते वाटतंय, आज माहोल झाला आहे आणि त्यात पाऊस पडला आहे. कसं आहे ना मित्रांनो, जास्त पाऊस पण बरा नाही, कारण कसं आहे ना बैलांचे पाय वगैरे घसरतात. पण ठीक आहे, थोडासाच पडला आहे, काही हरकत नाही. पण तितकाच मित्रांनो माहोल असणार आता देखील. तर आता चला बघूया पुढे, थोडा वेळ बघूया मित्रांनो, अजून मजा मस्ती आपण तुम्हाला पुढे भेटतोच.
एकला शिंदे, दोनला चाळके, तीनला उतेकर, चारला कांबळी आणि पाचला पड्याळ. पाच गाड्यांमध्ये लढत आहे. बघा कशी लढत आहे, कोण कोणाला कमी नाही. दोन गाड्यांमध्ये लढत, लढत, लढत लढत झाली. शेवटच्या क्षणाला स्टॉप टाकला. तीन गाड्यांमध्ये आता लढत आहे. नामांकित अशा गाड्या पळतात. अतिशय जबरदस्त लढत, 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 तीन गाड्यांमध्ये लढत आहे. कोण कोणाला भारी पडणार? अतिशय निकाल. दादा बापू ड्रायव्हर यांच्यासाठी सुद्धा 200 रुपयाचं पारितोषिक आलंय.
तर मित्रांनो तुम्ही आता बघू शकता, आत्ताच आपल्या ज्या गटांमध्ये स्पर्धा असतात ना त्या झालेल्या आहेत. आणि हे बघा बघू शकता वरती 3 आणि खाली 1चा अर्थ असा आहे की तिसऱ्या गटामध्ये 1 नंबर आले मित्रांनो या जोडीचा. हे बघा बघू शकता. आणि हे बैल आहेत पिंपळीचे आणि हे जे आहेत ना हे मालक आहेत मित्रांनो या बैलांचे. हे बघा, तर असं काहीसं वर्गीकरण असतं एकंदरीत. जर चौथा गट असता तर तिथे 4 लिहिलं असतं आणि खाली काय नंबर येईल तो. तर आता ह्या जोडीचा मित्रांनो तिसऱ्या गटामध्ये 1 नंबर आला आहे. तर आता इथे मित्रांनो विश्रांतीसाठी ह्या बैलांना असं बांधून ठेवलेलं आहे. आता ज्यावेळेला नेक्स्ट राऊंड लागेल त्यावेळेला पुन्हा एकदा चालू होईल. तर मित्रांनो आता आम्ही निघालेलो आहोत घरी, कारण आता कसं आहे ना फायनल सेमीफायनल माझ्यामध्ये संध्याकाळ होईल, 4-5 वाजतील कदाचित, तेवढा आपल्याकडे काय टाईम नाही आहे. पण मित्रांनो माझ्यासाठी पहिला अनुभव होता हा बैलगाडा शर्यतीचा. आणि कसं ना मित्रांनो खूप मोठी स्पर्धा आहे, असं नाही की छोटी स्पर्धा आहे ही. लोट्यातली मित्रांनो खूप मोठी स्पर्धा आहे ही, बघितलं मी आता, कारण पब्लिक आहे ना मित्रांनो, पब्लिक भयानक आहे, काय पण बोला तुम्ही. आणि कसं ना मित्रांनो काय काय ज्या बैलगाड्या आहेत त्या खूप लांबून लांबून आल्यात मित्रांनो. त्यांना मी मगाशी भेटलो तर ते बोलले की म्हणजे कोकणामध्ये आम्ही अशा स्पर्धा बघितल्यात की जिथे भयानक गर्दी, म्हणजे भयानक गर्दी, भले बक्षीस कमी असले तरी चालेल, पण मित्रांनो जो प्रेक्षकांची जी साथ आपण म्हणतो ना ती भयानक पाहायला मिळते. ऐकून जरा खूप भारी वाटलं मित्रांनो.
हेच आपलं मित्रांनो कोकण आहे. आणि कुठला पण कार्यक्रम असू दे, मध्ये जत्रा असू दे किंवा अजून कोणताही कार्यक्रम, गर्दी तुम्हाला पाहायला मिळणारच. हे मित्रांनो कोकणकरांचं प्रेम आहे. जबरदस्त वाटलं एकंदरीत. तर आता ज्या ठिकाणाहून मित्रांनो बैल सुटतात ना धावत, म्हणजे हा बघा माझ्या पाठीमागे बघू शकता तुम्ही, तिकडून बैलगाड्या सुटतात धावत आणि तिकडे माझ्या पाठीमागे आहे ना तिकडे एंडिंग पॉईंट आहे. तर आता आपण जाता जाता म्हटलं तिकडे जाऊया, जिथून बैलगाड्या सुटतात ना त्या ठिकाणी. तर चला मित्रांनो आता तिकडे जाऊन बघूया की हा एक शेवटचा राऊंड बघतो आणि मग मित्रांनो व्हिडिओचा एंड करतो. हे बघा बघू शकता मित्रांनो, तर इथून हा स्टार्टिंग पॉईंट आहे. हे बघा लोटे केसरी 2024 जिल्हास्तरीय भव्य बैलगाडा स्पर्धा. तर इथूनच मित्रांनो जे बैलगाड्या आहेत ना त्या सुटतात आणि मग पलीकडे तिकडे एंडिंग पॉईंट. तर चला आता इथून बघूया मित्रांनो झलक. तर मित्रांनो तुम्ही आता बघितलं असेलच की आपण ज्या ठिकाणाहून बैलगाडी सुटते ना मित्रांनो, म्हणजे स्टार्टिंग पॉईंट, तिथे आता आपण होतो. बघितलात ना मित्रांनो, जबरदस्त माहोल आहे. मी देखील मित्रांनो हा पहिल्यांदा अनुभवला आहे, म्हणजे bailgada sharyat जबरदस्त वाटले मित्रांनो. एकंदरीत मित्रांनो तुम्हाला कशी वाटली ही स्पर्धा, आणि तुम्ही पण जर मित्रांनो पहिल्यांदा बैलगाडी शर्यत जर अनुभवली असाल ना तर मित्रांनो कमेंट करायला मात्र अजिबात विसरू नका. आणि पुन्हा भेटू अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.